Gopinath Munde यांची सामाजिक व राजकीय ओळख ज्या स्वरूपाची होती त्यांचा एक भाग म्हणजे सहकार क्षेत्रात केलेल्या योगदानातील एक म्हणजे साखर कारखाना. पण आज 2025 मध्ये तो वारसा संकटात आलाय. pankaja mundhe आणि dhananjay munde यांनी त्या कारखान्याला उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण काही कारणांमुळे तो प्रयत्न अपयशी ठरलाय. पण याचं नक्की कारण काय? dhananjay munde आणि pankaja mundhe हे या साखर कारखान्याला वाचवण्यासाठी कमी कसे पडले, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. गोपीनाथराव मुंडे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी परळी येथे वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. सुरुवातीला कारखाना चांगल्या कामगिरीवर होता, पण काही वर्ष तो नफा देत होता. पण या यशाच्या पलीकडे विस्ताराचा धोका मानला गेला आणि मुंडे यांनी इतर कारखाने भाडे तत्वावर घेण्यास काम केलं, जसं की पारनेर, जगदंबा. हा विस्तार आणि त्यातील जोखमेचा भार हा त्यांच्या मुख्य कारखान्यावर पडू लागला. मराठवाड्यातील दुष्काळ वृत्तीनं ऊस लागवड कमी झाली, त्यामुळे कारखान्याच्या कच्च्या मालावर तुटवडा झाला. कारखान्याची कर्ज व व्याज सतत वाढत गेली. 2012 व 2015 मध्ये विशेषतः दुष्काळाच्या काळात उत्पादन व विक्रीवर परिणाम झाला आणि कारखान्याच्या अपयश आणि फुटलेल्या मशिनरीमुळे घटना घडल्या. एक घटना म्हणजे ऊस तपासण्याच्या टाकीचा फटाक्यामुळे झालेली दुर्घटना, ज्यात 6 जणांचा मृत्यू झाला. हे विश्वासार्हतेवर मोठा प्रश्न बनलं. कर्ज व्याजाचा ओझा आणि तुटवडा मिटवता न आल्यानं चेन विकृती सुरू झाली. कामगारांचे देयके, देखभाल खर्च, दुरुस्त्या इत्यादी समस्या वाढल्या. तर गोपीनाथराव मुंडे यांच्या मृत्यूनंतर कारखान्याचा भार पंकजा व dhananjay munde यांच्या पाठीवर आला, पण ते त्या स्थितीत कारखाना वाचू शकले नाही. त्यात शेतकरी संघटनांकडून आरोप झाले की pankaja mundhe यांनी कारखाना विकलाय, तसंच लिलाव प्रक्रियेमार्फत तो दुसऱ्या गटाच्या ताब्यात गेलाय. पण प्रत्यक्षात बँकांनी कर्ज वसुलीसाठी कारखान्यावर जप्ती लावली आणि लिलाव प्रक्रियेद्वारे ओंकार समूहाला कारखाना विकण्यात आला. तर याची विक्री किंमत सुमारे 131 कोटी 98 लाख इतकी असल्याचं म्हटलंय. कारण कारखाना बंद असताना त्याच्या यंत्रसामग्रीची चोरी, देखभालीचा अभाव, कर्मचारी शुल्क न भरता पडलेली देणी ही सर्व चित्र आहेत. pankaja mundhe यांची सत्तेमधील भूमिका आणि राजकीय दबाव यांचे परिणामही समोर आहे. कारण pankaja mundhe विधानसभा निवडणुकात पराभूत झाल्या होत्या व सत्तेबाहेर गेल्या होत्या. अशा राजकीय स्थितीत कारखाना चालू ठेवणं अधिक अवघड झालं होतं. बीड जिल्ह्यातील शेतकरी व कर्मचारी यांच्यामध्ये नाराजी वाढली होती. मुंडे घराण्याच्या राजकीय प्रतिमेला धक्का बसला होता. लोकसंवादात वारसा सांभाळता न आल्याचे आरोप जोर धरत होते. सहकारी साखर उद्योग संपूर्ण मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रातच संकटात आहे. इतर सहकारी साखर कारखान्यांची आर्थिक स्थितीही बिकट आहे. पण यावर काही उपाय सुद्धा सुचवले गेले की नवीन व्यवस्थापन तत्व, सरकारी हस्तक्षेप, कर्जमाफी किंवा पुनर्रचना योजना.
इत्यादी. पण हे सर्व उपाय शक्य आहेत का? तर राजकीय इच्छाशक्ती आहे का? शेतकरी सहकारी मंडळे बांधील आहेत का? हे सगळे प्रश्न समोर उभे राहिले. गोपीनाथराव मुंडे यांनी वैद्यनाथ कारखान्याचा प्रारंभ केला कारण ते त्यांचं एक स्वप्न होतं, शेतकरी समर्थन, सहकारी तत्वांवर आधारित. पण हे स्वप्न पुढच्या पिढीला पूर्ण करता आलं नाही, म्हणजेच dhananjay munde आणि pankaja mundhe यांना. कारण यामध्ये आर्थिक, पर्यावरणीय, राजकीय आणि व्यवस्थापकीय या गोष्टींमध्ये येत गेला. तर पंकजा व dhananjay munde यांनी जो प्रयत्न केला, पण यात एक गोष्ट नक्की की राजकीय वारसा सांभाळणं हे फार मोठं आव्हान आहे आणि केवळ नावावर टिकलेले घराणे पुरेसे नाहीये. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.